आज सर्वत्र प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो आहे. देशभक्तीच्या भावनेनं ओतप्रोत भारतीय आज देशात आणि परदेशात देखील हा दिवस साजरा करतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला इंग्रजांच्या राजवटीपासून स्वातंत्र्य मिळालं. 150 वर्षांच्या संघर्षानंतर भारतातील इंग्रजांच्या राजवटीचा अंत झाला. ज्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशभरात इंग्रजांनी स्थापन केलेल्या राज्यव्यवस्था आणि प्रशासन व्यवस्था होत्या. स्वातंत्र्यानंतर भारतीयांनी स्वतःची राज्यव्यवस्था स्थापन करण्यासाठी संविधान सभेची स्थापना केली. देशाच्या संविधान तयार करण्याचं काम या संविधान सभेचं होतं. संविधान सभेनं तयार केलेलं संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीयांनी स्वीकारलं. त्यावेळी संविधानातील काही कलमं लागू झाली होती, पण पूर्ण संविधान लागू झालं नव्हतं. नंतर 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान देशभरात पूर्णपणे अंमलात आलं. त्यामुळे 26 जानेवारी 1950 पासून भारतात कायद्याचं राज्य सुरू झालं. प्रजेची सत्ता सुरू झाली. म्हणजेच भारत 26 जानेवारी 1949ला प्रजासत्ताक झाला. त्यामुळे दरवर्षी देशभरात 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. दिल्लीला होणाऱ्या प्रजासत्ताक सोहळ्याचं विशेष महत्त्व आहे. या ठिकाणी आमंत्रित केलं जाणं ही अभिमानाची बाब असते. भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था नागपूरमधील दोन विद्यार्थी अनुभव राठोड आणि मंगेश थाले यांना भारत सरकारनं नवी दिल्लीतल्या प्रजासत्ताक दिनाच्या अर्थात आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यासाठी विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित केलं. हे आमंत्रण PM यशस्वी योजनेअंतर्गत देण्यात आलं. त्यांच्या अभ्यासासाठी या विशेष सन्मानाचा भाग म्हणून ते आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सहभागी झाले. तसंच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित वणी इथल्या लोकमान्य टिळक महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाची विद्यार्थिनी ऋतुजा संतोष रामगिरवार हिची देखील आजच्या परेड पाहणीकरता विशेष अतिथी म्हणून निवड झाली. याशिवाय नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यात येणाऱ्या रनाळा गावचे सरपंच पंकज साबळे यांना देखील प्रजासत्ताक दिनी दिल्लीला विशेष अतिथी म्हणून निमंत्रण प्राप्त झालं. महाराष्ट्र राज्याकडून विविध क्षेत्रातून उल्लेखनीय उत्कृष्ट कार्य केलेल्या व्यक्तींची विशेष अतिथी म्हणून निवड करण्यात आली. त्यामध्ये ग्रामपंचायत रनाळा इथले सरपंच पंकज साबळे आणि पत्नी स्वाती पंकज साबळे यांना सहपरिवार निमंत्रित करण्यात आलं. दरम्यान गावातील नागरिकांनी आपल्याला सेवा करण्याची संधी दिली आणि विविध योजनांची आपण यशस्वी अंमलबजावणी केली, त्यामुळे ही संधी उपलब्ध झाल्याची भावना सरपंचांनी व्यक्त केली. तत्पूर्वी प्रजासत्ताक दिन संचलनात सहभागी होणारे राष्ट्रीय छात्र सेनेचे छात्र सैनिक, राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, आदिवासी अतिथी आणि चित्ररथ कलाकारांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 जानेवारीला लोककल्याण मार्ग इथल्या निवासस्थानी संवाद साधला. त्यानंतर देशाची समृद्ध संस्कृती आणि विविधता दर्शवणारे सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. प्रथा, पद्धत बाजूला सारत पंतप्रधानांनी सहभागींशी अभिनव पद्धतीनं संवाद साधला. सहभागींसोबत त्यांनी अनौपचारिक, व्यक्तिशः मोकळा संवाद साधला. पंतप्रधानांनी राष्ट्रीय एकता आणि विविधतेचं महत्त्व अधोरेखित करत सर्व सहभागींना एक भारत श्रेष्ठ भारतची भावना बळकट करण्यासाठी विविध राज्यातील लोकांशी संवाद साधण्याचं आवाहन केलं. अशा संवादांमुळे देशाच्या प्रगतीसाठी आवश्यक असलेल्या सामंजस्य आणि एकतेला कसं प्रोत्साहन मिळतं, हे त्यांनी अधोरेखित केलं. जबाबदार नागरिक म्हणून कर्तव्य पार पाडणं ही विकसित भारताचं स्वप्न सिद्धीस नेण्याची गुरुकिल्ली असल्याचं प्रतिपादन पंतप्रधानांनी केलं. सामूहिक प्रयत्नांच्या माध्यमातून देशाला बळकट करण्यासाठी वचनबद्ध राहण्याचं आणि एकजूट राखण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्यांनी तरुणांना माय भारत पोर्टलवर नोंदणी करण्यास आणि राष्ट्र उभारणीत योगदान देण्याच्या उपक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी होण्यास प्रोत्साहित केलं. त्यांनी शिस्त, वक्तशीरपणा आणि लवकर उठणे यासारख्या चांगल्या सवयी अंगीकारण्याचं महत्त्व सांगितलं आणि रोजनिशी लिहिण्यास प्रोत्साहन दिलं.